कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचे पडघम आता वाजू लागले आहेत. लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झाल्यानंतर कार्यकर्ते आपल्या नेत्यासह त्यांच्या पत्नीच्या अशा दोघांच्या उमेदवारीसाठी मागणी करू लागले आहेत. यामुळे रहिमतपुरात तीन पती-पत्नीच्या जोड्या पालिका निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये प्रामुख्याने माजी विरोधी पक्षनेते निलेश माने यांनी प्रभाग 2 मधून उमेदवारी घ्यावी व पत्नी वैशाली माने यांनी नगराध्यक्ष पदासाठी लढावे या मागणीसाठी कार्यकर्ते जोर लावत आहेत. मात्र निलेश माने दोघातील एकाच उमेदवारीसाठी अनुकूलता दाखवत असल्याची चर्चा आहे. परंतु कार्यकर्ते दोन्ही उमेदवारीवर ठाम असल्याने निवडणुकीच्या आखाड्यात पती-पत्नी दोघेही उतरू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. माजी उपनगराध्यक्ष विकास तुपे प्रभाग 7 मधून तर त्यांची पत्नी मयुरी विकास तुपे या प्रभाग 1 मधून अशी दुसरी जोडी पती-पत्नी म्हणून निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रभाग 1 हा विकास तुपे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. सलग 10 वर्ष नगरसेवक व उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी त्यांचा कार्यकाळ गाजवला आहे. या कालावधीत रमाई घरकुल योजना, गटर बांधकाम, अंतर्गत रस्ते डांबरीकरण, पेवर ब्लॉक, पाण्याची टाकी, संरक्षण भिंत बांधकाम, सौर ऊर्जा पॅनल उभारणी, कापूरओढ्यावरील पूल उभारणी, बंदिस्त ओगळीचे काम आदी सुमारे 10 कोटी रुपयांची विकास कामे त्यांनी मार्गी लावली आहेत. त्यामुळे विकास तुपे व त्यांच्या पत्नी मयुरी तुपे यांना उमेदवारी दिल्यास दोन्ही प्रभागाचा कायापालट करतील, यासाठी दोघांना उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यातून होत आहे. दरम्यान रहिमतपूरच्या राजकारणातील वजनदार नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या नेतृत्वाचे शहरातील कुठल्याही प्रभागातून उमेदवारी द्यावी, तसेच त्यांच्या पत्नीला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी घ्यावी अशी मागणी कार्यकर्त्यातून होत आहे. मात्र या पती-पत्नीच्या नावाची उघड चर्चा करण्यास कार्यकर्ते तयार नाहीत. मात्र लवकरच तिसऱ्या जोडीची नावे स्पष्ट होणार आहेत. यासह प्रभाग 9 मधून भाजपा कायदा आघाडीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश दिलीपराव भोसले यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यातून जोर धरत आहे. ॲडव्होकेट महेश भोसले यांचे वडील दिलीपराव भोसले यांनी नगरसेवक तर त्यांच्या आई नगराध्यक्षा या पदावर त्यांनी जनतेची सेवा केली आहे. राजकीय वारसा असला तरी ॲडव्होकेट महेश भोसले सामाजिक कार्यात सातत्याने कार्यरत असतात. चांदणी चौकातील गणेशोत्सव मंडळ व नवरात्रोत्सव मंडळाच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरे, चष्मे वाटप, शस्त्रक्रिया आदी कार्यक्रमांचे आयोजन त्यांनी केले आहे. या माध्यमातून अनेकांना त्यांनी लाभ मिळवून दिला आहे. सध्या ते रहिमतपूर सहकारी बँकेचे संचालक म्हणूनही कार्यरत आहेत. ॲडव्होकेट महेश भोसले यांना प्रभाग 9 मधून उमेदवारी दिल्यास प्रभागात विकासाची गंगा येईल असा विश्वास कार्यकर्त्यांना वाटतोय.
भाजपाच्या युवा मोर्चाचे रहिमतपूर शहराध्यक्ष म्हणून गेल्या 6 वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रसर असलेले उत्कर्ष माने यांना प्रभाग 1 मधून उमेदवारी द्यावी अशी मागणीही कार्यकर्त्यातून होत आहे. उत्कर्ष माने हे बूथ अध्यक्ष म्हणून गेली 15 वर्षे कार्यरत असून नवरात्रोत्सव मंडळ रहिमतपूरचे अध्यक्ष आहेत. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. शासनाच्या अनेक योजनांचा लाभ सामान्य नागरिकांना मिळवून देण्यासाठी सातत्याने ते प्रयत्नशील असतात. उत्कर्ष माने यांना उमेदवारी दिल्यास प्रभाग 1चा कायापालट करतील असा विश्वास कार्यकर्त्यांना वाटत आहे. समाजकार्याच्या कामाची दखल घेऊन समाजभूषण पुरस्काराने गौरवलेले जगदीश गायकवाड यांना प्रभाग 7 मधून उमेदवारी द्यावी. त्यांना संधी दिल्यास सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याबरोबरच प्रभाग 7 मध्ये विकासाची गंगा पोहोचवतील व प्रभागाचा निश्चितपणे कायापालट करतील. तरी जगदीश गायकवाड यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यातून होत आहे.